हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण बघितला असेल इकडचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आता सगळा प्रोग्राम तर संपला, त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे जो मी आता शूट करते. तर आता बघा, एवढा आपल्याला जेव्हा फंक्शन असतं त्यावेळेला सगळं काही करायला खूप उत्साह असतो, सगळं काही उत्साहानं करतो आपण, पण ते ज्यावेळेला आवरण्याची वेळ येते ना त्यावेळेला ते नकोच वाटतं. आमचंही तसं झालं, खूप जास्त, अगदी जास्त कंटाळा आलता आणि त्यामुळे काहीच केलं नव्हतं, सगळं असंच पडून आहे. तर आता बघा, हे सगळा पसारा अजून बाकी आहे, हे सगळं आवरायचं आहे. बरंचसं सामान शिल्लक राहिलेलं होतं, म्हणजे आम्ही चिप्स समोसे मागवले होते, चिप्स मागवले होते आणि कोल्ड्रिंकमध्ये ज्यूस वगैरे असं मागवलं होतं थोडंसं. तर त्याच्यातलं बरंचसं सामान शिल्लक आहे. तर आता ते सगळं आम्हाला आवरायचं आहे. हे किचनचं हालत झाली आणि तुम्ही बघू शकता, मग तुम्हाला हॉलचे हाल दाखवते कसे आहेत. बघा आता हे हॉलचे हाल आहेत. ही जी रांगोळी जी मी काल शूट करू शकले नाही, म्हणजे केलेलं होतं ना माझ्या हातून चुकून तो video डिलीट झाला आणि मला एवढं वाईट वाटायला लागलं ना. आणि आता हे सगळं काढायचंय, लावताना एवढ्या आवडीनं लावलं होतं सगळं, आणि आता बघा हे सगळं कसं पडलं, हे सगळं आवरायचं आहे. आवरायचा पसारा तेवढा नको वाटतो करायला. आणि इकडं एक पद्धत आहे, मी जी पहिल्यांदाच बघितली म्हणून तुम्हाला सांगते, मला माहिती नाहीये. इथं हळदी कुंकवाला बोलवलं किंवा बोरणांचं मला वाटते शक्यतो बोरणां जेव्हा असतं तेव्हा हे असं काहीतरी काहीतरी खायला घेऊन येतात. तर एका ताईंनी हे आणलंय, मला कुणी आणलंय हे पण गडबडीत माहिती नाही. हा खाऊ एक आणलाय, परत एका ताईंनी हे फ्रुट्स पण आणलेत बघा. कुठले किवी आहेत बहुतेक, किवी आहे याव, किवी आणलेलं आहे. आणि आजीनी हे आणलं होतं, ऑरेंजेस आणले होते, तर ते सगळं आणलेलं आहे त्यांनी. आता हे सगळा पसारा पहिला आवरायचा आहे. आणि तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की आता आम्ही जाणार आहोत उद्या थोडंसं फिरायला, तर तो सगळा मी तिथं जाताना काय काय घेऊन जाणार आहे, काय करणार आहे तयारी, ते सगळं तुम्हाला पण या ब्लॉगमध्ये दिसेल. विथ आम्ही आता चाललेलो आहोत तर तिकडचाही ब्लॉग तुम्हाला दिसेलच. तर बघू या ब्लॉगमध्ये ते येईल का नाही, अजून मला पुढे माहिती नाही किती video म्हणजे किती होईल video मोठा, त्याच्यावर डिपेंड ह्या व्हिडिओमध्ये काही येईल किंवा पूर्ण येईल ते पुढं बघूयात आपण. चालेल, तर चला हे सगळं आधी पसारा आवरते म्हणजे मला बरं वाटेल. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे पण बघताय, माझं पण असं हाल पडलेलं. हा इडली घेऊन फिरायला लागलाय. काय मस्त झालं ना बाळा काल, काल छान झालं ना सगळं, म्हणजे आजच कालच्या व्हिडिओमध्ये मला पाहिलं का असं विचार. हा माझ्या बोलणं कसं झालं, छान छान झालं का? छान छान कर, छान छान. आम्ही आता खाण्याच्या नादी आहोत, त्यामुळे काय करणार नाही आम्ही. काय चहा बरं खाण्याचं आहे का ते? गोड बरोबर गोड कुणाला आवडतं?
शरू चिरमुरे खा लागला आता. एवढं मस्त सगळं असं झालेलं ना डेकोरेशन, सगळ्यांना खूप आवडलं आणि सगळ्यांनी खूप आवर्जून सांगितलं सुद्धा की बाबा डेकोरेशन छान झालं होतं आणि कार्यक्रम अगदी खूप छान झाला. आणि याच्यासाठीच तर आपण करत असतो ना बघा, कधीतरी आपल्याला रोजच्या दिवसातला एक वेगळा दिवस पण मिळून जातो आणि या सगळ्या आठवणी खूप चांगल्या आपल्याला जपून ठेवतात. कारण वाईट गोष्टी असतात त्या लगेच लक्षात राहतात आपल्या आणि अशा काही चांगल्या गोष्टी आपल्याला खरंच जमा कराव्या लागतात आणि त्याच्यासाठीच काहीतरी ह्या गोष्टी सगळ्या अरेंज कराव्या करतो आपण आणि काहीतरी सगळेजण मिळून आल्यावर आणि जास्तच आनंद आणि मजा येत असते. खरं तर महिलांसाठी मला वाटतं हे सण त्याच्यासाठीच केलेले असावेत, कारण पहिल्यांदा बघा बायकांना एकमेकांच्या मध्ये बोलायला बसायला किंवा असा वेळ पण मिळत नव्हता, मिळायचा नाही, कारण ते कामच एवढं असायचं. मग आता तसंच आहे, आता फक्त कामाचं स्वरूप बदललेलं आहे, बाकी सगळं सेमच आहे. त्याच्यामुळं काय होतं की त्यांना एकत्र आणून थोडासा वेळ घालवता यावा, एकमेकांसोबत बोलता यावं, मजा करता यावी आणि थोडंसं रिलॅक्स पण होऊन जातो आपण या गोष्टीमुळं. एकमेकांशी गप्पा मारल्या बोलल्या की. तर याच्यासाठीच हे सगळे सण असतात, त्याच्यामुळं बरं वाटलं सगळेजण आले, सगळ्यांना पण बरं वाटलं याचं. मला पण खूप मजा आली, कारण पहिल्यांदा मी असं काहीतरी अरेंज केलं होतं आणि याच्यामध्ये जरा आमच्या नवरोबांचे हाल झाले होते, कारण काय घरात एवढ्या सगळ्या बायका आलेल्या होत्या आणि एकटेच हे घरात असल्यामुळे त्यांना इतकं ऑकवर्ड झालेलं ना, तर तेच आता मला ते सांगतायत. धरून आणल्यासारखं आपल्याच घरात कुठं लपू काय करू.
हा, तिकडे यायचं तर इकडे सगळी बसले, तिकडे जायचं तर बेडरूम मध्ये परत ते पोरं बिरं येणार, मग तिकडे नाही जायचं, मग किचन.
असंच असतं, तेवढ्या वेळापुरता प्रोग्राम असतो तो आमचा एन्जॉयमेंट.
तेवढं वेळ म्हणजे 2.5 तास, 2.5 तास माणसाचं तिथं. मग त्यापेक्षा माणूस घरी नसल्यानंतरच कार्यक्रम करायचा असले.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. तर जरा घरात जरा बसण्याची व्यवस्थित जागा करण्यासाठी म्हणून काय केलं होतं आम्ही, हा सोफा तुम्ही बघितलेच कालच्या व्हिडिओमध्ये की सोफा ऑपोजिट साईडला म्हणजे दुसऱ्या साईडला जरा सरकवला होता, जेणेकरून बसायला जास्तीत जास्त जागा मिळावी आणि मोकळं जरा असेल तर कसं बसायला बोलायला सगळ्यांना व्यवस्थित होतं आणि अडचण वाटणार नाही म्हणून असं सगळी सोय केलेली. तर आता ते सगळं व्यवस्थित यांनी लावून घेतलंय आणि माझं अजून डेकोरेशन उतरवायचं बाकी आहे. मला वाटतं ते एखाद दिवस जाईलच त्याला, कारण उद्या जायचंय म्हणून उद्याची तयारी. पण शरूचे बाबा थोडेसं बाहेर गेले होते, तर त्यामुळे शरूला काही करमत नव्हतं म्हणून हा मागं लागलेला खूप बाहेर जायला. यांनी तर काही घेऊन गेले नाहीत त्याला, कारण त्यांचं थोडं काम होतं आणि परत याला घेऊन गेलं की जरा जास्तीचा वेळ जाईल म्हणून. मग याला मी थोडंसं खाली घेऊन आले खेळायला, तर हा दीदींबरोबर मस्त खेळायला लागलाय बघा. आणि त्याला यांना पण खूप आवडतं मुलींना त्याच्याबरोबर खेळायला, कारण लहान मुलं का यांच्या वयाचे जेव्हा आम्ही होतो तेव्हा आम्हाला पण खूप आवडायचं असं लहान मुलांच्या सोबत वगैरे खेळायला. तर थोडा वेळ त्याला एक तासभर तो तरी खाली खेळला, त्याच्यानंतर मी आले आणि सगळं सामान packing करून घेतलं.
आता मी उद्याचा नेण्यासाठी म्हणून सामान घेते. तर काय काय घेतलंय बघा, मी ना चिप्स घेतलेले आहेत आणि जे पण आज काय ज्यूस आणला होता फ्रूट ज्यूस, तर ते पण घेतलं थोडंफार. आणि परत आम्ही सगळ्यांनी डिवाइड केलेलं आहे की कोण काय घेणार ते. एक जण पाणीपुरी घेणार आहे तर एक जण पुलाव घेणार आहे. मग मी भेळ घेणार होते, त्या भेळेचे सगळं काही सामान पॅक करून घेतलं. हळद, मीठ, तिखट, चाट मसाला सगळं काही घेतलं होतं त्याच्यामध्ये. आणि परत चिरमुरे घेतलेले, फरसाणा घेतला आणि कांदा, टोमॅटो, लिंबू असं सगळं काही पॅक करून घेतलं. आणि वरून हे सगळं खाण्यासाठी म्हणून आपल्या डिश पण आता मी कार्यक्रम केलाय म्हटल्यावर माझ्याकडे डिश होत्याच, मग मी त्या डिश घेतल्या, थोडेसे कप पण घेतले. परत सोबतच शरूला न्यायचं म्हणजे लहान मुलांच्या दृष्टिकोनातून सगळं खाऊ करायला लागतो सगळं त्याच्यासाठी आणि त्याची सोय पण व्हावी, गैरसोय होऊ नये म्हणून त्याची कपडे पण एक्स्ट्रा घेतली होती थोडीशी, डायपर्स म्हणा की त्याचा खाऊ म्हणजे फ्रूट्स घेतले होते, ऑरेंज, ॲपल, किवी आणलं होतं एका ताईंनी आज, तर ते किवी पण घेतलं होतं. थोडेसे तिळाचे लाडू आज आणले होते मी, तर ते तिळाचे लाडू पण सोबत घेतले, जेणेकरून कसं सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळाव्यात आणि कुणाला काही कमी पडू नये याच्या दृष्टिकोनातून मी सगळे काही सामान पॅक केलं होतं. आणि संध्याकाळी काही जास्त मला करायचंच नव्हतं, कारण समोसे वगैरे खाऊन ना पोट गच्च झालेलं अगदी. शरू पण जास्त काही खायला मागतच नव्हता, म्हणून जास्त आणायचंच नाही काय असं ठरवलं होतं. बनवायचं तर नव्हतंच, ते बोलले की बाहेरूनच आणेन काहीतरी, कारण जास्त काही भूकच नाहीये. तर बघूयात मग आता काय आणतात काय माहिती नाही. त्यांचा फोन आलेला डाळ खिचडी फक्त घेऊन येतो म्हणून, पण अजून त्याच्यासोबत काय आणणार असेल तर काय मला माहिती नाही. आता सगळं माझं बघा packing झालेलं आहे आणि सगळं सामान व्यवस्थित का नाही आधी भरून घेते, जेणेकरून काही विसरायला नको. पाण्याची बॉटल वगैरे आपण तिकडं जाणार म्हटल्यावर बाहेरचं पाणी मुलांच्यासाठी नकोच, म्हणून आपलं घरचेच पाणी मुलांच्यासाठी घेतोय. खरं तर हे पण बाहेरचंच पाणी आहे खरं तर, पण कसं आपल्यासोबत असलेलं बरं म्हणून या सगळ्या गोष्टी जवळ घेतलेल्या आहेत. वेट टिश्यूज वगैरे लागतात, नॉर्मल टिश्यू लागतात, तर ते सगळं सामान मी व्यवस्थित पॅक करून घेतले, आम्ही सगळ्यांनीच पॅक करून घेतलं. आणि आता packing तर झालंय माझं, तर चला मग आता तसं तर उद्या सकाळी काही जास्त बनवायचं नाहीये. विचार करते की शरूसाठी तेवढं डाळ खिचडी बनवावी, म्हणजे डाळ भात तरी बनवावा, कारण सकाळी सकाळी थोडंसं खाऊन नेलेलं बरं आहे, कारण गाडीत मुलं असं जास्त खात नाही. चटपट आपण जे चिप्स वगैरे घेतो मग आपण खातोय तेच मुलं मागणार, म्हणून ते पण सोबत घ्यायचा विचार करते सकाळी. आणि आता चला मग आता संध्याकाळी शरूचे बाबा तर आलेत, त्यांनी येताना दाबेली पण घेऊन आलेत आणि डाळ खिचडी पण घेऊन आलेत, तर आता तेच आम्ही खाणार आहोत. तर बघा शरूला जे आम्ही खातो ते सगळं पाहिजे असतं बरोबर, त्याचा एवढी एक्साइटमेंट असते ना, जेवण बघितलं की खूप तो एक्साइट होतो. आणि मुलांना जेवणाविषयी आवड असायला पाहिजे आणि त्याला भरपूर आवड आहे खाण्याविषयी. कुठलाही पदार्थ असो जो आम्ही खाईल तो तो खूप आवडीनं खातो. आणि मला हे बरं वाटतं, कारण त्याचे काय बाकीचे नखरे नाही आहेत त्या गोष्टीमध्ये खाण्यामध्ये की असंच नको तसंच नको, जे आपण खाईल ना तो तो अगदी आवडीनं खातो.
तर आता चला उद्या सकाळी तसं लवकरच उठायचं आहे. आम्ही 8 वाजेपर्यंत 8:30पर्यंत निघू सकाळी, असा सगळ्यांचा प्लॅन आहे. सगळं सामान तर माझं मी पॅक करून घेतलेलं आहे. फक्त उद्या सकाळी हे बोलतायत की मग ना त्या शरूसाठी डाळ भात बनवते, तर आपल्यासाठी पण तेच बनव, म्हणजे आपण पण थोडंफार खाऊन निघू, म्हणजे आम्हाला पण आधार होईल की पुढे आता किती वेळ लागेल काही माहिती नाही. तर अशा पद्धतीने उद्याचं पण माझं सगळं नियोजन packing झालेलं आहे. तर छान असं मस्त असं आता जेवण करतो. दाबेली आणलेली आहे, ती पण दाबेली मस्त एन्जॉय करतो. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. कालचा व्हिडिओ तुम्हाला हळदी कुंकवाचा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचाही उद्याचाही व्हिडिओ पाहायला विसरू नका. खूप छान तुम्हाला तिथलं निसर्ग वातावरण सगळं तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. कारण आपल्या इकडे खरं तर जास्त थंडी वगैरे वातावरण नसतं, पण तिथं गेल्यावर आता मला माहिती नाही कसं असणार आहे काय, तर तिकडचं तुम्हाला सगळं वातावरण सगळं काही तुम्हाला व्यवस्थित शेअर करेन. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वजण हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला बाय बाय.
तयार नाहीये.
यातली त्या छोटी पाण्याची बॉटल.
चल 8:30.
तर चला आता निघालोय पुढच्या जर्नीसाठी आणि काय असेल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे दिसणारच आहे. सगळी तयारी झालेली आहे बघा, सगळे आलेले आहे. हाय करा सगळ्यांनी, हाय. चलो चलो माऊ हाय कर, हाय हाय हाय.
हाय कर, हाय कर ना.
चलो आता कुठे चालली तू? कुठे चालली? कुठे चालली?
वाकण फिरायला.
फिरायला. तिची झोप नाही झाली त्याच्यामुळे ती है ना.
उठायला तयार नव्हती ती. हो का? रात्री उशीर झाला काय झोपायला तुम्ही?
चला आजच्या ब्लॉग मध्ये सगळी प्रिपरेशन दिसलेली आहे.
झोपायला तयारच नाही.
आता जे पुढची जर्नी असेल ती पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसेल. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. चला न्यू Blog उद्या बघायला विसरू नका.
Bye bye.
चलो बाय बाय. असं आपल्याला दिसतंय ना तसं नाही येते ते, म्हणजे ते एकदम छोटासाच कोपरा येतोय.